सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
मामासाहेब मोहोळ महाविद्यालय कोंढ रोड येथे सन दोन हजार दहा पासून, वाघेरे महाविद्यालय सासवड येथे सन दोन हजार अकरा पासून, म्हाळसाकांत माध्यमिक.
शाल, श्रीफळ, संपूर्ण पोशाख तसेच भेटवस्तू देऊन शिंदे सरांचा इथं सपत्नीक सत्कार संपन्न होत आहे. मी अकोलकर मॅडम आणि रासकर मॅडम यांना विनंती करते की त्यांनी शिंदे मॅडमचा इथं सत्कार करायचा आहे.
समोर पाहायचे.
नव्या आकाशात झेपावण्यासाठी सर उत्सुक आहेत. त्यांना गरज आहे ती फक्त आपल्या मनापासूनची सदिच्छा आणि शुभेच्छांची.
सर, शिंदे सर, एक मिनिट.
महाविद्यालयाच्या वतीनं कॉफी मेकर हे गिफ्ट आपण सरांना देत आहोत.
सर समोर पाहायचंय.
झगडे सर, भोसले सर, उपप्राचार्य मुळे सर, जगताप सर या सर्वांच्या हस्ते महाविद्यालयाच्या वतीनं भेटवस्तू देऊन शिंदे सरांचा इथं सपत्नीक सत्कार संपन्न होत आहे. सर्वांच्या उपस्थितीत इथं शिंदे सरांचा सपत्नीक सत्कार संपन्न झालेला आहे. आमच्या अण्णासाहेब मगर महाविद्यालयाच्या सहकार्याने काम करण्याची संधी मिळाली. यांच्या सहवासामुळे आज मी माझ्या मुलांचे चांगले शिक्षण, लग्न, सासवड येथे चांगले घर बांधू शकलो. कामाबद्दल आत्मीयता ठेवल्याने चांगले आरोग्यमय आनंदी जीवन जगू शकलो. माझ्या कुटुंबाचीही मला चांगली साथ मिळाली. एवढे बोलून या कार्यक्रमाला आलेल्या सर्वांचे आभार मानतो. नमस्कार.
मोरे साहेब, पिंपळे साहेब, जगताप साहेब यांच्या स्मृतीला मी विनम्र अभिवादन करतो. त्यानंतर माझ्या आई वडिलांना मी वंदन करतो.
आजचा जो सेवापूर्ती गौरव समारंभ आहे, या समारंभासाठी उपस्थित माझे सर्व नातेवाईक, माझ्या मुली, माझे जावई, माझे मेहुणे, माझे बंधू रावसाहेब शिंदे, दिलीप शिंदे, माझे पुतणे संदीप शिंदे, आदेश शिंदे, त्याचबरोबर आज या ठिकाणी इतर महाविद्यालयामधून देखील काही उपप्राचार्य, काही माजी प्राचार्य, विशेषतः कातोरे सर, राऊत सर.
आणि प्रशिक्षण संस्था पुणे. खरं पाहिलं तर आज एका विद्यार्थ्याचा हस्ते शिक्षकाचा सत्कार होतोय, हे मला वाटतं एक वेगळा योगायोग आहे. आणि तो योगायोग म्हणजे शिंदे सरांनी सांगितलं येणार आहे, त्यामुळे आपण हा कार्यक्रम बदलला. आणि चांगली प्रथा कधी शिक्षकाला वाटत असतं की आपला विद्यार्थी आपल्यापेक्षा मोठा झाला पाहिजे, आणि ही चांगली संस्कृती आहे. आणि त्या दृष्टीने इंदिरा मॅडम सुद्धा म्हणजे त्यांचा अजून प्रवासामध्येच आहेत ते, त्यांना विमान प्रवास भरपूर केलेला असल्यामुळे त्या प्रवासातनं पण लगेच त्या आल्या. त्यांचं मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपले सत्कार मूर्ती शिंदे सर, त्यांच्या पत्नी शिंदे मॅडम, त्यांचे सर्व नातेवाईक, मुलगा मुलगी आणि इतर सगळे नातेवाईक, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. त्याचप्रमाणे दुसरे सत्कार मूर्ती श्री चांगदेव पोमण, त्यांची मिसेस, त्यांचे सर्व नातेवाईक, म्हणजे नात जी बोलली ती सुंदर, काय म्हणले, आजोबा आजोबा माझे भारी आजोबा, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर मुळे सर, त्याचप्रमाणे प्राध्यापक अनिल जगताप सर, उपस्थित असणारे सर्व इतर महाविद्यालयातून आलेले प्राध्यापक, अध्यापक आणि महाविद्यालयातील शिक्षकवृंद आणि महाविद्यालयातील प्रशासकीय सेवक, सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. खरं पाहिलं तर आता काय बोलावं हा प्रश्न आहे. ते मला एक कल्पना सुचली, पोमननी मला व्हॉट्सअप काय काय केले ते वाचून दाखवा असं मला वाटतं. सगळे काहीतरी वेगळं बोलतात, त्याचे व्हॉट्सअप वाचून दाखवा असं मला वाटतं. वेगळा प्रयोग मला सुचला. त्यांच्याविषयी काय बोलण्यापेक्षा पोमन मामांनी मला जे काय पाठवलं त्याच्यातला अर्थ आपण जाणून घेऊया. परवा दिवशी घरी आले होते ते माझ्या, सहज बोलवलं, त्यावेळेस त्यांनी अंजीर आणली होती. त्यांनी मेसेज केला, अंजीर संपवू टाका, जास्त दिवस राहत नाही.
त्याच्यामधला ओलावा महत्वाचा आहे. मला ते ज्या गोष्टी आता त्यांनी सांगितलं, एका झाडावर चार कलमं केली, त्याचे फोटो पाठवले ते मला. एका झाडावर कलम करून चार जातीची फुले, फुलांचे फोटो त्यांनी पाठवले होते. मी इकडं तिकडं काही बोलण्यापेक्षा मी यातून तुमच्या लक्षात येईल. त्यांनी मला फोटो पाठवले, मला फोटो कळले नाही. मी म्हटलं काय आहे? अहो काही नाही, पाठीमागं पाईपलाईन तुटली होती, ती दुरुस्त करून घेतली सकाळी. म्हणजे एखादी गोष्ट न सांगता करणारी माणसं कमी असतात. मी कुठंतरी सांगायचं मग ते करायचं, ते मला आता वाचून दाखवतो. सासवडची भेळ तुमच्या बॅगेजवळ ठेवलेले, जाताना घेऊन जा. हे भाषण करण्यापेक्षा मला वाटतं की हेच काहीतरी आपण शेअर करूया, कारण ह्यातून माणूस कळतो, संवाद कळतो, प्रेम आपुलकी कळते. एकतीस मार्चला सुट्टी होती. सर आतील चौकातील बाहेरील सगळ्या कुंड्या भिजवून घेतलेल्या आहेत, आता जेवण करून घरी जातो. मी उत्तर लिहिलं, ठीक आहे, गुड वर्क. असे अनेक किस्से. वायर तुटली असेल तर जोडून देणार, ते नंतर सांगणार. म्हणजे प्रत्येक सुट्टी लागून आली तर ते प्रत्येक ठिकाणी आपापल्या सुट्ट्या बाजूला ठेवून कुंड्या भिजवण्यासाठी येणारा व्यक्ती मी प्रथम पाहतो. मी बराच वेळा त्यांचं एक वाक्य सांगतो की नॅकमध्ये ए प्लस का मिळाली, तर पोमन मामा मला विचारत होते की नॅकची कमिटी कधी येणार आहे. मी म्हणायचं ह्याला का प्रश्न पडला काय कधी येणार? म्हटलं तुला का प्रश्न पडला? तो म्हटला की ज्या दिवशी ती कमिटी येईल त्या दिवशी फुलं फुललेली दिसली पाहिजे, त्यासाठी मला वृक्षारोपण करायचं आहे, झाडं लावायची, त्या दृष्टीने मला सांगा. मग दोन महिने आधी मी त्याला सांगितलं की येणार ही कमिटी, मग त्या पद्धतीने झाडं लावली आणि त्या फुलं, त्यामुळे नॅकला आम्हाला ए प्लस मिळाला. हे प्रत्येकाचं काहीतरी कॉन्ट्रीब्युशन आहे. आणि मी तेच म्हटलं की मी आधीच सांगितलं होतं, मला ग्रेड कुठलीही मिळू दे, ज्या दिवशी पोमन म्हणा असा विचार करतात त्या दिवशीच आपल्याला ग्रेड मिळाले. कारण ग्रेड म्हणजे काय असतं, तुमची अटॅचमेंट असते महाविद्यालयाविषयी. इतकी अटॅचमेंट जर महाविद्यालयाची सेवकाची असेल तर मला वाटतं ग्रेडची आपल्याला काही गरज नाही, तीच आपली ग्रेड असू शकते. त्यामुळे त्यांनी खूप असं वेगवेगळ्या गोष्टी, वृक्षारोपण करायचं असेल तर बरोबर आता एक.
थांबायचंय. चला इकडे बघा समोर.
थोडं मागे येता का प्लीज? सर थोडंसं मागे द्या म्हणजे सगळ्यांना
बघा इथं.
या बाजूचे ना तिकडून या प्लीज, म्हणजे दोघांचं कव्हरिंग करताय ना मला प्लीज थोडंसं या बाजूला तिकडे जावा.
पलीकडे या या या. बघा इथं.
नाही, माणसं आल्यावर तुम्ही काय घेणार बरं? बरं, तुमचंच घ्यायचं की नाही सगळ्यांचं?
सर्वांच्या उपस्थितीत इथं शिंदे सरांचा सपत्नीक सत्कार संपन्न झालेला आहे. आमच्या अण्णासाहेब मगर महाविद्यालयाच्या.